मित्रांनो, हमीभावाने कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांना सी सी आयकडे जी नोंदणी करावी लागत असते त्या अंतर्गत बरेच शेतकरी हे नो नोंदणी केलेली आहे. म्हणजे जवळपास तीस सप्टेंबरची अगोदर लास्ट डेट होती, त्यानंतर डेट वाढलेली आहे. आता एकतीस ऑक् ऑक्टोबरपर्यंत शेतकऱ्यांनी सी सी आयकडे जर कापूस नोंदणी करायची असेल त्यांना तर त्यांना एकतीस ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मित्रांनो, नॉर्मली बघायचं झालं मार्केटला जो रेट चालतो त्याच्यात थोडासा दुप्पट म्हणा किंवा चांगल्या प्रकारचा म्हणा हा याच्यामध्ये सी सी आयकडे चांगल्या प्रकारचा भाव दिसून येतो. तर मित्रांनो, याची एकतीस ऑक्टोबर जर डेट असेल तर त्यात मित्रांनो आता बरेच शेतकरी असे सुद्धा आहेत ज्यांना अद्यापही याबद्दल काहीही कल्पना कल्पना नाही की बाबा हे कसं सिस्टीम असते. त्यानंतर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली होती अशा शेतकऱ्यांचे अप्रुव्हल देखील होणं सुरू झालेलं आहे. तर त्या अंतर्गत को म्हणजे कोणत्या शेतकऱ्यांचे अप्रुव्हल आता सुरू होणार आहेत आणि ही जी विक्री आहे ती कधीपासून सुरू होणार आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर सी सी आयकडे कापूस नोंदणीसाठी आता यावर्षी काय झालेलं आहे, एक ॲप काढण्यात आलेलं आहे, कपास म्हणून नावाचं ॲप आहे. तर मित्रांनो, या अंतर्गत शेतकऱ्यांना आता आपल्या पर्सनली स्वतःच्या मोबाईलवरून सुद्धा नोंदणी करायची आहे. हा आला की हा भाग वेगळा की बरेच शेतकरी असे शिकलेले वगैरे नसतात, मग त्यांना या गोष्टी समजत नाही, मग त्यांनी जवळच्या सी एस सी केंद्राकडे जायचं आहे आणि तिथून आपली नोंदणी करून घ्यायची आहे. तर यात मित्रांनो बघायचं झालं तर जे सी सी आयकडे जे नोंदणीसाठी ॲप काढलेलं आहे कापूस कॉट कॉटनचं, तर कपास ॲप जे आहे त्या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांची नोंदणी तीस सप्टेंबर अगोदर झालेली होती अशा शेतकऱ्यांना अप्रुव्हल येणं आता सुरू झालेलं आहे आणि विक्रीसाठी पंधरा ऑक्टोबरपासून सुरुवात देखील होणार आहे. तुम्ही जुम तुमचं जे नोंदणी करते वेळेस जवळचं जे तालुका स्तरावरील म्हणा किंवा तुमचं जे सी सी आयचं जे केंद्र निवडलेलं आहे तिथे जाऊन तुम्हाला तुमचा कापूस विकायचा आहे. त्यात मित्रांनो आता जे पडताळणी म्हणजे तुमचं जे आधार कार्ड तुम्ही दिला होतं, त्यानंतर तुमचा सातबारा वगैरे तुम्ही जे जोडला होता नोंदणी करते वेळेस तर त्याची पडताळणी होणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला आता अप्रुव्हल सुरू सुरू होणार आहे. अप्रुव्हल झाले की तुम्हाला लगेच जर विकायचं असेल तर तुम्ही तिथे जाऊन विकू शकता. तर यात मित्रांनो बघायचं झालं तर शेतकऱ्यांनी या ॲपवर नोंदणी केल्यानंतर दाखल केलेल्या कागदपत्रांच्या आधारे बाजार समिती काय करणार आहे, अप्रुव्हल मिळवून देणार आहे. यानंतर शेतकऱ्यांना कापूस विक्रीसाठी अलॉटमेंट मंजूर करण्यात येणार आहे. तेच आपण आता सांगितलं तसं अलॉटमेंट लेटर वगैरे येईल तुम्हाला किंवा मेसेज वगैरे येईल आणि त्या अंतर्गत तुम्हाला विक्रीसाठी तुम्ही पात्र आहात असं सांगण्यात येईल. ही प्रक्रिया बाजार समिती पूर्ण करणार आहे आणि त्या अंतर्गत कापूस विक्रीकरता घेऊन शेतकरी जे कापूस विक्रीसाठी घेऊन जातील तर ते कागदपत्र वगैरे पडताळणी होईल. जर शेतकऱ्यांनी आता गेल्या वर्षी काय झालं होतं तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी की नाही बरेच शेतकऱ्यांनी काय केलं होतं, सातबारे एडिट केले होते.
आणि समजा त्यांनी कापूस चाळीस गुंठे टाकलेले असेल, समजा एक एकर कापूस टाकलेला असेल, मग त्यांनी सातबारे एडिट केले आणि डायरेक्ट चाळीसचं जवळपास दोन एकर तीन एकर असं सातबाऱ्यावर नोंदणी केली ई पीक पाहणीची. आणि त्या अंतर्गत त्यांनी काय केलं, तिकडे जाऊन कापूस विकण्याचा प्रयत्न केला. मग पर अगोदर काही नाही, नंतर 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 त्या अधिकाऱ्यांच्या लक्षात या गोष्टी आलेल्या होत्या आणि त्या अंतर्गत त्यांनी या वर्षीपासून ही जी कंपल्सरी प्रोसेस केलेली आहे की तुम्हाला अगोदर नोंदणी करावी लागेल कपास ॲपवर आणि त्यानंतरच तुमचे कागदपत्र पडताळणी करून बाजार समितीमार्फत तुम्हाला अप्रुव्हल दिलं जाईल. आता ज्या शेतकऱ्यांनी तीस सप्टेंबर अगोदर हे केलेलं होतं, नोंदणी केलेली होती, अशा शेतकऱ्यांना आता जवळपास पंधरा ऑक्टोबरपासून ही विक्री चालू होणार आहे. आता तुमचं अप्रुव्हलवर डिपेंड करणार आहे, तुमचं अप्रुव्हल जेव्हा होईल त्यानंतर तुम्ही नोंदणीसाठी पात्र ठरणार आहात. तुम्हाला प्ले स्टोअरहून हे ॲप भेटणार आहे. प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही क कपास ॲप घेऊ शकता आणि तेथे जाऊन तुमचे मोबाईल नंबर, आधार कार्ड वगैरे देऊन तुमची नोंदणी करू शकता. ही होती छोटीशी माहिती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.